नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 7 दिवसापासून आमरण. आज उपोषणाचा 7वा दिवस. विवेकनगर सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित परभणीचे सदस्य, रहिवासी व आचार्य नगर येथील रहिवासी यांचे आमरण उपोषण दिनांक 16/9/2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. माननीय सहाय्यक संचालक नगर रचना परभणी शहर महानगरपालिका परभणी यांच्या दिनांक 31/3/2022च्या पत्रामध्ये प्रमाणे सारंग स्वामी शाळा विवेकनगर परभणी येथील अनधिकृत बांधकाम पाडण्यात यावे, या मैदानावरील कंपाऊंड वॉल अनधिकृत बांधकाम पूर्णपणे तोडण्यात यावे आदी मागण्या यावेळी विवेकनगर वासियांच्या वतीने करण्यात आली आहे. 7 दिवसापासून हे आमरण उपोषण चालू आहे. अजूनही याकडे महानगरपालिका प्रशासनाने लक्ष दिलेले नाही, ते दुर्लक्ष करत आहेत. विवेकनगरचा प्रश्न तातडीने सोडवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज उपोषणाचा 7वा दिवस आहे आणि बोलण्याची सुद्धा कॅपॅसिटी नाही आहे माझी, म्हणून लवकरात लवकर न्याय द्यावा.
नमस्कार. विवेकनगर गृहनिर्माण संस्थेच्या ओपन ग्राउंड जे अलॉट झालेलं होतं, जिथं PR card नगर परिषदच्या नावावर आहे, त्याच्यातली जास्तीत जास्त 10% जागा काही संस्थांना जर का द्यायची इच्छा असेल नगरपालिकेची तर 10% देऊ शकतात कॉलनीच्या ओपन ग्राउंडची. पण तसं न करता कॉलनीचं अर्ध ग्राउंड सारंग स्वामी विद्यालयाच्या प्रशासनानं हडप केलेलं आहे, तिथं शाळेचं बांधकाम केलेलं आहे. जे पाडण्याचा आदेशसुद्धा नगरपालिका सहसंचालकांनी 31 मार्च 2022ला दिला होता, तरी ते आज 3 वर्ष होऊनही पाडलेलं नाही आहे, 3.5 वर्ष होऊनही. तिथेच तर शाळा प्रशासन न थांबता त्यांनी मागच्या महिन्यात शाळेच्या समोरच्या कॉलनीचंच उर्वरित जे उघडं मैदान 1.5 एकरचं जवळपास 25 कोटी ज्याची अंदाजे किंमत येते, त्यालासुद्धा कंपाऊंड वॉल करून ते सुद्धा गिळंकृत करण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजे काय केलेलंच आहे, जेणेकरून आम्हा कॉलनीचे मूळ हक्कदार ज्या ग्राउंडचे जे आहेत त्यांचे लेकरं बालं मुलं लहान मुलं हे ना खेळण्याला सुद्धा जागा उरलेली नाही आहे. आमच्या कॉलनीमधल्या महिला वृद्ध यांना फिरण्यासाठी बसण्यासाठी सुद्धा जागा उरली नाही. कॉलनीचा काही सार्वजनिक कार्यक्रम करायचा असेल तेही उरलेलं नाही आहे. अशी अवैध 25 कोटीची जागा कॉलनीनं गिळंकृत केल्याच्या विरोधात निषेध म्हणून आम्ही उपोषणाचा आज 7वा दिवस आहे. आम्ही वेळोवेळ बांधकाम चालू असताना सुद्धा प्रशासनाला, महापालिकेला, कलेक्टर ऑफिसला, SP ऑफिसला, मोंढा पोलीस स्टेशनला जाऊन निवेदनं दिलेले आहेत. कुणीही ह्याच्यात दखल घेतलेली नाही. ह्याच्या मागचं काय गोडबोंगाल आहे, काय कारण आहे हे सर्वांना माहीत असून सर्वजण मूग गिळून गप्प बसलेले आहेत. आम्हाला 7 दिवस होऊ नये आणखीन कोणीही प्रयत्न केलेला नाही. 1-2 जण एक वेळेस कमिशनर उपायुक्त येऊन गेले, त्यांनी फाईल दाखवली, त्यावर लिहिलेलं होतं की त्यांनी त्यांच्या वकिलांचा सल्ला घेतला आणि तिथून असं सांगितलं गेलं की 22 तारखेला म्हणजे आज न्यायालयात हिअरिंग आहे या जुन्या बांधकाम पाडण्याच्या प्रकरणाची, त्यामुळे काही कारवाई करू नका असं त्यांच्या तज्ज्ञ वकिलांनी सल्ला दिलेला आहे, ज्येष्ठ वकील आपल्या गावचे. पण त्यांनी असं कसा सल्ला दिला की ते बांधकाम पाडता येणार नाही? जे न्यायप्रविष्ट प्रकरण असेल आणि बांधकाम पाडता येऊ शकत नसेल त्या नवीन कंपाऊंड वॉलचं मागच्या महिन्यातल्या, तर न्यायप्रविष्ट असताना शाळा प्रशासनाला ते बांधकाम बांधण्याचा, कंपाऊंड वॉल बांधण्याचा हक्क कोणी दिला? त्याचा तसं त्या वकिलांनी कसं काय सल्ला नाही दिला? किंवा महापालिकेनं त्या वकिलांना असं का नाही विचारलं की न्यायप्रविष्ट प्रकरण असताना बांधकाम करता येतं का? आणि महापालिका प्रशासनाला आयुक्त, सहाय्यक आयुक्त जे काय आहेत त्यांना स्वतःला काही अधिकार नाहीत का वकिलाचा सल्ला न घेता अनियमितपणे झालेलं बांधकामावर ॲक्शन घेण्याचा? हा साधा प्रश्न आहे माझा. जनता एक सामान्य माणूस म्हणून मी हा प्रश्न कॉलनीतर्फे विचारत आहे. आमच्यावर अन्याय होत आहे. अजूनही माझी प्रशासनाला विनंती आहे की कृपया लवकरात लवकर अनधिकृत बांधकाम आधी कंपाऊंड वॉल पाडण्यात यावे, तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचे उपोषण सोडण्याची मनस्थिती आमची नाही आहे. तसं मी धन्यवाद म्हणतो आणि त्यांनाही विनंती करतो की आमच्या या मागणीचा पाठपुरावा तुम्ही करावा व आम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.